देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन होतंय आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. महाराष्ट्रातूनही अनेकांची नावं मंत्रिपदासाठी पुढे येत आहेत. यातच पहिल्यांदा खासदारकीचं मैदान मारलेल्या पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. त्यांना शपथविधीसाठी फोन आल्याचं समजतंय. या पार्श्वभूमीवर मुरलीधर मोहोळांचा राजकीय प्रवास कसा राहिलाय जाणून घेऊयात. पुणे लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना पहिल्यांदाच संधी दिली, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर हे मैदानामध्ये उतरले होते. अशात मोहोळांनी एक लाख तेवीस हजार अडतीस मतांची लीड घेत धंगेकरांचा पराभव केला आणि पहिल्याच प्रयत्नात खासदारकीचं मैदान मारलं. पण आता पहिल्यांदाच खासदारकीचं मैदान मारलेल्या मोहोळांना भाजपनं मंत्रिपदाचंही गिफ्ट दिलंय. शपथविधीसाठी पंतप्रधान कार्यालयातून त्यांना अधिकृत फोन आल्याचं समजतंय. मोहोळ यांची केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यपदी वर्णी लागण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. आता मुरलीधर मोहोळांच्या राजकीय प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर पैलवानकीची आवड असलेले मुरलीधर मोहोळ मुळशी तालुक्यातील एका शेतकरी कुटुंबातून येतात. पोटनिवडणुकीमध्ये पहिले नगरसेवक म्हणून पुण्याच्या राजकारणामध्ये ते सक्रिय झाले. दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा या चार वेळा ते पुणे महानगरपालिकेचे सभासद म्हणून विजयी झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कोरोना काळात त्यांनी पुणे महानगरपालिकेच्या महापौरपदी काम पाहिलं. अखिल भारतीय महापौर परिषदेचे ते उपाध्यक्ष राहिले. यासोबतच दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा या कालावधीत पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष राहिले. याच दोन हजार सतरा ते दोन हजार अठराच्या काळात Pune smart city development corporation लिमिटेडचे ते संचालक आहेत. याच दरम्यान मोहोळांनी पुणे महानगर परिवहन महामंडळ अर्थातच पीएमपीएलचे संचालक म्हणूनही काम पाहिलं. याच दरम्यान ते पुणे महानगर प्रदेश क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच पीएमआरडीएचे सभासद देखील होते. दोन हजार नऊ साली पुण्यातील खडकवासला विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक देखील लढवली होती. यानंतर दोन हजार चोवीस मध्ये पुणे लोकसभा मतदारसंघातून ते खासदार म्हणून विजयी झाले. मोहोळांच्या या राजकीय प्रवासात भाजपनं देखील त्यांच्यावरती संघटनेतील अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. भाजपच्या वॉर्ड सरचिटणीस, त्यानंतर अध्यक्षतेपासून भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे ते अध्यक्ष देखील राहिले आणि आता पक्षाने त्यांच्यावरती थेट मंत्रिपदाची जबाबदारी देखील सोपवली आहे. दरम्यान मोहोळांना मंत्रिपद देण्यामागे भाजपचा मेगा प्लॅन असल्याचंही बोललं जाते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पुण्यामध्ये भाजपने मेगा प्लॅन केल्याचे दिसते. कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपचे दिग्गज नेते प्रचारासाठी उतरले होते, तरीही भाजपचा पराभव झाला होता आणि रवींद्र धंगेकर विजयी झाले होते. येत्या निवडणुकीत कसलाही धोका असू नये यासाठी भाजपने पुण्याला आणि पर्यायानं पश्चिम महाराष्ट्रात केंद्रीय मंत्रिपद मुरलीधर मोहोळांना दिल्याचं दिसून येतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.